आपण पाहत आहात तिरंगा news Maharashtra channel.
Sangli police मुख्यालय येथे 39वी सांगली जिल्हा पोलीस क्रीडा स्पर्धा 2025 उत्साहात संपन्न. 39वी सांगली जिल्हा पोलीस क्रीडा स्पर्धा 2025च्या स्पर्धा पोलीस मुख्यालय, सांगली येथे पार पडल्या. सदर स्पर्धेत सांगली विभाग, मिरज विभाग, जत विभाग, तासगाव विभाग, विटा विभाग, इस्लामपूर विभाग व पोलीस मुख्यालय असे सात विभाग यांनी सहभाग घेतला होता. यामध्ये 150 पुरुष खेळाडू व 50 महिला खेळाडू असे एकूण 200 खेळाडू सहभागी झाले होते. आज सांगली जिल्हा पोलीस क्रीडा स्पर्धा 2025चा समारोप समारंभ प्रमुख पाहुणे माननीय विशाल नरवाडे, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद, सांगली आणि पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांचे उपस्थितीत पार पडला. सांगली पोलीस क्रीडा स्पर्धेत hockey, football, basketball, volleyball, handball, kabaddi, kho kho या सांघिक खेळाबरोबरच ॲथलेटिक्स, कुस्ती, ज्युदो, बॉक्सिंग, जलतरण, वेटलिफ्टिंग इत्यादी वैयक्तिक स्पर्धा पार पडल्या आहेत. या क्रीडा स्पर्धेतील विजेते सर्व खेळाडू यांना प्रमुख पाहुणे माननीय विशाल नरवाडे, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद, सांगली, संदीप घुगे, पोलीस अधीक्षक, सांगली यांचे हस्ते ट्रॉफी व प्रशस्तीपत्र देऊन त्यांचा गौरव करण्यात येऊन त्यांना पुढील स्पर्धासाठी शुभेच्छा दिल्या. सांगली जिल्हा पोलीस क्रीडा स्पर्धा 2025च्या स्पर्धेमध्ये सर्वसाधारण पुरुष व महिला विजेतेपदाचा मान पोलीस मुख्यालय यांनी मिळवला आहे. सांगली जिल्हा पोलीस क्रीडा स्पर्धा सन 2026च्या पुढील स्पर्धा घेण्याचा बहुमान उपविभागीय पोलीस अधिकारी, जत विभाग, जत यांना प्रमुख पाहुणे विशाल नरवाडे, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद, सांगली यांचे हस्ते प्रदान करण्यात आले. आजच्या या समारोप कार्यक्रमावेळी महिलांची संगीत खुर्ची व लहान मुलांचे विविध कार्यक्रम घेण्यात आले. या बक्षीस समारंभ कार्यक्रमास पोलीस अधीक्षक संदीप घुगे, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, सांगली विभाग व मिरज विभाग, उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले, जत विभाग, उपविभागीय पोलीस अधिकारी अशोक भवड, तासगाव विभाग, उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील, विटा विभाग, उपविभागीय पोलीस अधिकारी अरुण पाटील, इस्लामपूर विभाग, पोलीस निरीक्षक आर्थिक गुन्हे शाखा अतिरिक्त कार्यभार पोलीस उपअधीक्षक गृह अरुण सुगावकर, पोलीस मुख्यालय, सांगली, पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा तसेच सांगली जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे व शाखांचे प्रभारी अधिकारी, राखीव पोलीस निरीक्षक बाळू आलदर, स्पोर्टस इनचार्ज धनंजय राऊत व पोलीस मुख्यालयकडील स्टाफ, विविध खेळ प्रकारातील पंच व खेळाडू उपस्थित होते.
सदर क्रीडा स्पर्धा पार पाडण्याकरिता पोलीस मुख्यालयातील कवायत शिक्षक व अंमलदार यांचे सहकार्य लाभले. यावेळी मोठ्या संख्येने पोलीस कुटुंबी, नागरिक व विद्यार्थी हजर होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचलन विजय कडणे यांनी केले. आतापर्यंत सांगली पोलीस दलातील 21 पोलीस अंमलदार खेळाडूंनी अखिल भारतीय पोलीस क्रीडा स्पर्धेमध्ये एकूण 37 पदक प्राप्त केले असून त्यामध्ये 7 सुवर्ण, 11 रौप्य आणि 19 कांस्य पदक पटकावलेले आहेत. सांगली जिल्हा पोलीस संघाने एकूण 25 वेळा कोल्हापूर परिक्षेत्रीय पोलीस क्रीडा स्पर्धेमध्ये विजेतेपद मिळविलेले आहे. तिरंगा न्यूज महाराष्ट्रसाठी मुख्य संपादक सलीम भाई अत्तार.